बीड जिल्ह्यातील वडवणी येथील गट नंबर 219 मधील कब्रस्तान व ईदगाहच्या जमिनीवर झालेल्या अतिक्रमणाबाबत कारवाई करण्याची मागणी वडवणी कब्रस्तान व ईदगाह वक्फ समितीने महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाकडे केली आहे. समितीच्या वतीने दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की गट नंबर 219 मधील 14 एकर 22 गुंठे जमीन कब्रस्तानसाठी नोंदवलेली असून त्यापैकी मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर अतिक्रमण झाले आहे. न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार ही जमीन वक्फ मंडळाच्या ताब्यात असून तरीही प्रत्यक्षात अतिक्रमण कायम असल्याचे सांगण्यात आले आहे. समितीने वक्फ बोर्ड अध्यक्ष समीर काझी यांना निवेदनाद्वारे तातडीने कारवाई करून अतिक्रमण हटवावे, तसेच प्रशासनाला आदेश देऊन जमीन मूळ उद्देशानुसार वापरण्यास मोकळी करून द्यावी अशी मागणी केली आहे.
आज या ठिकाणी वडवणी शहराचे सर्व मुस्लिम नागरिक इथं माझ्याकडे आलेले आहेत आणि गेल्या महिन्यामध्ये जे काय वक्फ ट्रिब्युनलने 14 एकर काही गुंठे जमिनीबाबत वक्फची संपत्ती असल्याबाबत निर्णय देऊन सर्व जमीन ज्या ज्या जमिनीवर शासकीय कार्यालय आहेत त्यांनी डिसमेंटल करून वक्फ मंडळाला आणि त्या ट्रस्टीला ताब्यात द्यावे हे असा आदेश पारित झालेले आहे. या आदेशाची अंमलबजावणी त्वरित व्हावी या उद्देशाने हे वडवणी शहराचे नागरिक माझ्याकडे आलेले आहे. तुम्ही यांना सर्वांना आश्वस्त करतो आणि वादा करतो की याच्यामध्ये कुठल्याही राजकीय दबाव आला तर मी त्याला बळी पडणार नाही. जे काय न्यायालयाने निकाल दिलेला आहे त्या निकालाप्रमाणे मी त्याची अंमलबजावणी तात्काळ म्हणजे सोमवारपासून सुरू होईल.
आज आम्ही वक्फ बोर्ड चेअरमन समीर काझी साहेब यांच्याकडे आलेलो आहे की वडवणी शहरामध्ये बरेच दिवसापासून वक्फ बोर्डाच्या जागेवर अतिक्रमण होतो आणि आम्ही 12 ते 20 वर्षापासून आम्ही ते झुंजतोय आणि माननीय न्यायालयाने, ट्रिब्युनल न्यायालयाने त्याचा निकाल दिलेला आहे आणि ह्या ट्रिब्युनल निकालामध्ये असं म्हणलेलं आहे की पूर्ण जागा रिकामी करून द्यावं. त्यासाठी आम्ही त्या मागणीला जे अतिक्रमण दूर करण्यासाठी जी मागणी आहे आमची, ते मागणी घेऊन आम्ही समीर काझी साहेबांकडे आलो, जेणेकरून जे अतिक्रमण आहे ते दूर होऊन जे दफनविधीसाठी जागा अपुरी पडते ती जागा जेणे आम्हाला उपलब्ध व्हावी, त्यासाठी आम्ही समीर काझी साहेबांकडे आलेलो आहे.
हे वडवणी शहरात मुस्लिम कब्रस्तान प्लस ईदगाह ह्या नावाने 14 एकर 22 गुंठे हे जे तर मुस्लिम कब्रस्तानसाठी शासनाने दिलेले आहे आणि त्या जागेचा गेल्या 13 वर्षापासून कोर्टात जे तर प्रकरण चालू होता आणि त्या प्रकरणाला जे तर सगळं गाव वडवणी शहरचे पूर्ण रहिवासी जे तर थटत होते आणि सतत जे तर कोर्टाचा जे पाठपुरावा केला आणि शेवटी जे तर आज औरंगाबाद ट्रिब्युनल कोर्टाने जे तर मुस्लिम समाजाच्या हिताचा जे तर निकाल दिला. वक्फ बोर्डाकडे मागणी हे आहे की ज्या पद्धतीने जे तर कोर्टाचा निकाल आहे त्याच पद्धतीने 14 एकर 22 गुंठे हा पूर्ण जागा मुस्लिम कब्रस्तानसाठी देण्यात यावं आणि वक्फ बोर्डाच्या आज ज्या चेअरमन, वक्फ बोर्डाचे चेअरमन साहेब जे आहे समीर काझी साहेब यांच्याकडे आमची येण्याचा उद्देश आहे की त्यांना आम्ही सूचित होत की बाबा जे तर कोणत्याही राजकीय दबावाला बळी पडू नये. हा कब्रस्तान मुस्लिम समाजाचा आहे आणि हे मुस्लिम समाजाला 100% भेटायच पाहिजे.
आज वक्फ ट्रिब्युनल कोर्टकडून वडवणीच्या कब्रस्तानची जागा 14 एकर 22 गुंठे या जागेबाबतीचा निर्णय ते वक्फ ट्रिब्युनलकडून झालेला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे आज वडवणी शहरातील सर्व जबाबदार व्यक्ती व सर्व शहरचे मुस्लिम बांधव आज इथं वक्फ बोर्डाचे चेअरमॅन समीर काझी साहेब यांच्याकडे आले आणि त्यांनी मागणी करत आहेत. मी पण वडवणी तालुक्याचा रहिवासी असून मी पण जे आहे या लोकांसोबत जे आहे अनेक दिवसापासून 2013पासून यांच्यासोबत वेळोवेळी राहिलेला आहे आणि मला पूर्ण माहिती आहे की तिथं बहुतांश लोकांनी जे आहे अतिक्रमण केलेलं आहे आणि इलिगल अतिक्रमण आहे. वक्फ प्रॉपर्टी म्हणजे हे ईश्वराची प्रॉपर्टी आहे, कुणाच्या बापाची मिळकत नाही. म्हणून जे आहे तर माझी स्थानिक लोकप्रतिनिधी व सर्वांना विनंती आहे की त्या ठिकाणी सगळ्यांनी जे आहे तर सगळे आजी माजी आमदार खासदार जे कोणी मंत्री हे असते त्यांनी सर्वांनी जे आहे तर याच्यात सहकार्य करावा, ताबा मिळण्याकरता सहकार्य करावा आणि वक्फ बोर्डाने जे आहे आपले जे आहे तर याच्यात कडक कारवाई करून जे हे ताबा मिळवण्यास प्रयत्न करावे. सर्व शहर साथ आहे, सोबत आहे, सर्व जिल्हा सोबत आहे. हे वक्फ प्रॉपर्टी आहे, वक्फ प्रॉपर्टी होती आहे आणि ते मरेपर्यंत जे आहे तर कयामत तक ये ज़मीन वक्फ प्रॉपर्टी ही रहेगी. पूरी की पूरी ज़मीन पे जो है तो हमारा ताबा हमको मिलना चाहिए, ऐसी जो है तो मैं काजी साहब से अपील हम करते हैं और इंशाअल्लाह जो है तो काजी साहब इसमें अमल बजानी करेंगे.
सर्वप्रथम मी वडवणीचे जनतेचे आभार व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की कित्येक वर्षाच्या लढाईनंतर ही जनतेने लढलेली लढाई आहे आणि ती जिंकलेली आहे. आता फक्त तिची अंमलबजावणी बाकी आहे. या लोकांनी दिवस बघितला नाही, रात्र बघितलं नाही. यांच्यातले सर्व प्रमुख जेवढे पदाधिकारी आहेत, त्यावेळेसचे ग्रामपंचायतचे, आताचे नगरपालिकेचे, तिथले आमचे सर्व धार्मिक गुरु आणि तिथले सर्वसामान्य लोक वारंवार आमच्या सगळ्याकडं पाठपुरावा करायची की आमच्या इथं हा 14 एकर 22 गुंठ्याचा हा विषय जो आहे ही वक्फ प्रॉपर्टी आहे आणि ती आपल्याला मिळायला पाहिजे. परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी काही राजकीय लोकांनी आपले वजनं वापरून त्यावेळेसच्या शासनाने त्या त्या ठिकाणी शासकीय कार्यालय त्या ठिकाणी स्थापन केले, काही लोकांनी अतिक्रमण केलं. परंतु आता न्यायालयाचा निकाल आलेला आहे. फक्त अंमलबजावणी आता कशी करायची त्याच्यासाठी ही सर्व जनता वक्फ बोर्डचे सन्मान्य चेअरमन समीर काझी साहेब यांच्याकडे आले होते. बीडचे सुद्धा सर्व पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमची मागणी समीर काझी साहेबांकडे राहील की जसा निकाल आला त्या पद्धतीने तत्परतेने या ठिकाणी कारवाई करावी आणि सर्व अतिक्रमण या ठिकाणी काढून टाकावं. जी वक्फची प्रॉपर्टी आहे ती वक्फचीच आहे, ती राहणार वक्फचीच आहे. परंतु याच्यामध्ये होऊ शकतं की उद्या राजकीय प्रेशर होऊ शकतं की आता शासकीय कार्यालय झालेले आहेत, आता कसं करता येईल. परंतु न्यायालयाचा निकाल हा अंतिम असतो, त्याच्यामुळं न्यायालयाच्या निकालाच्या अधीन राहून हे जे अतिक्रमण आहे 14 एकर 22 गुंठ्याचं, आता फक्त तिथं 1.5 एकर जागा या ठिकाणी शिल्लक आहे. ती 1.5 एकर तरी कमीत कमी पहिल्या प्रायोरिटीने आपण त्याला वॉल कंपाऊंड केली पाहिजे, जेणेकरून आता त्या ठिकाणी मी बोललो तर दफनविधीचा सुद्धा या ठिकाणी प्रॉब्लेम आहे. तर ही जागा अतिशय मोक्यावरची आहे, कोट्यावधी रुपयाची जागा आहे, याचं आम्हाला मूल्यांकन करायचं नाही, परंतु ती आमची जागा आहे, वक्फची जागा आहे, ती आम्हाला मिळायला पाहिजे. म्हणून हे सर्व जनता त्या ठिकाणची आलेली आहे. मी या ठिकाणी सर्वांचं आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो, त्यांच्यासाठी दुवा करतो की या सर्व लोकांनी जी लढाई लढली त्या उसका बेहतरीन नियामुल बदल दुनिया में भी और आखिरत में भी आप तमाम लोगों ने जिस जिसने इसके अंदर जो जो भी काम किया है, जिस तरीके का यहाँ पर काम किया है, तमाम लोगों को उसका अजर सवाब मिले, ऐसी दुआएं पेश करता हूँ. हम तमाम लोग बीड़ के जितने सियासी लोग हैं, अलग अलग पार्टियों में होंगे, लेकिन इस मामले में आपके साथ शाना बशाना साथ में रहेंगे और जब तक ये जगह खाली नहीं होती हम तमाम लोग आपके साथ शाना बशाना खड़े रहेंगे.